रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांच्या भारत दौऱ्यात आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे दोन्ही देशांमध्ये होणारे लष्करी करार. रशिया आणि भारतामधील लष्करी करारांमुळे भारताला नेमका काय फायदा होणार आहे, पाहूया. रशियाचे अध्यक्ष पुतिन दोन दिवसीय भारत दौऱ्यावर. राजधानी दिल्लीत सुरक्षा व्यवस्थेचा चोख बंदोबस्त. पुतिन यांच्या दौऱ्यात भारताला काय मिळणार? रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन लवकरच भारतात दाखल होणार आहेत. पण पुतिन भारतात येण्यापूर्वीच भारताला मोठी भेट मिळाली आहे. रशियाच्या संसदेनं भारत रशिया यांच्यातील रेलॉस या लष्करी कराराला मंजुरी दिली आहे. रिलॉस म्हणजेच reciprocal exchange of logistic support असं या कराराचं नाव आहे. या कराराअंतर्गत दोन्ही देशांचं सैन्य एकमेकांचे लष्करी तळ, बंदरं आणि हवाई तळांचा वापर करू शकतात. त्यांची विमानं, युद्धनौका इंधन भरण्यासाठी किंवा इतर लॉजिस्टिक सुविधांचा वापर करू शकतील. यावर येणारा खर्च समान प्रमाणात उचलला जाईल. या करारामुळे दोन्ही देशांची लष्करी भागीदारी अधिक मजबूत होईल. शिवाय गरजेच्या वेळी एकमेकांना मदत करणंही सोपं होईल. भारतानं असे करार अमेरिका, फ्रान्स, ऑस्ट्रेलिया, सिंगापूर, दक्षिण कोरिया आणि इतर अनेक देशांसोबत केले. यात आता रशियाही सहभागी होतोय. पुतिन यांच्या या दौऱ्यात सर्वाधिक लक्ष संरक्षण करारावर असेल. रशिया भारताला S U fifty seven stealth fighter jet देण्यास तयार आहे. रशियाचे सर्वात प्रगत लढाऊ विमान आहे. सध्याच्या एस फोर हंड्रेड क्षेपणास्त्र प्रणालीची डिलिव्हरी, भविष्यात एस फाईव्ह हंड्रेडवर सहकार्य, ब्राह्मोस क्षेपणास्त्राची पुढची आवृत्ती, दोन्ही देशांच्या नौदलांसाठी एकत्रित युद्धनौका बनवण्यासारख्या योजनांवरही चर्चा होऊ शकते. तर ऊर्जा हा देखील भारत भेटीदरम्यान एक महत्त्वाचा मुद्दा असेल. रशिया भारताला स्वस्त कच्चं तेल विकतो. अमेरिका आणि युरोपीय देशांच्या दबावामुळे व्यवहारात अडचणी येत आहेत. या भेटीत दोन्ही देशांत एक नवीन पेमेंट प्रणाली तयार करण्यावर चर्चा होऊ शकते. यात रुपया रुबल व्यापार, डिजिटल पेमेंट किंवा तिसऱ्या देशाच्या बँकेचा वापर याचा विचार होऊ शकतो. आर्क्टिक प्रदेशातील ऊर्जा प्रकल्पांमध्ये भारताला गुंतवणुकीची संधी मिळू शकते, कारण इथं रशिया जगातील मोठे तेल वायू साठे विकसित करत आहे. भारत आणि रशिया अंतराळ, अणुऊर्जा, विज्ञान, तंत्रज्ञान, व्यापार आणि बंदरांच्या विकासावरही चर्चा होणार आहे. भारत रशियाच्या मदतीनं तामिळनाडूच्या कुडनकुलम इथं अणुऊर्जा प्रकल्प चालवतोय. या प्रकल्पाला पुढे नेण्याबाबतही चर्चा होऊ शकते. दोन्ही देशांत कौशल्य विकास करारावरही चर्चा होऊ शकते. रशियामध्ये युद्धानंतर अनेक क्षेत्रांमध्ये कामगारांची कमतरता आहे. भारतातून तंत्रज्ञ, वैद्यकीय कर्मचारी, अभियंता आणि इतर प्रशिक्षित कामगारांची गरज आहे. त्यामुळे पुतिन यांचा भारत दौरा दोन्ही देशांसाठी फार महत्त्वाचा ठरणार आहे.
डिफेन्स इक्विपमेंटसाठी, शस्त्रास्त्रांसाठी भारताचा भारत हा देश रशियावर विसंबून होता. पण गेल्या दशकभरात आत्मनिर्भर भारताच्या माध्यमातून भारताने आपलं हे अवलंबित्व कमी केलंय. आता हे अवलंबित्व जरी कमी केलेलं असलं तरीही भारत अजूनही रशियाकडून शस्त्रास्त्रांची आयात ही मोठ्या प्रमाणात करतो. त्याच्यामुळे आता हे जे काही पुतिन यांच्या भेटीदरम्यान भारत आणि रशियाचा व्यापार आहे हा साधारणपणे सगळ्या प्रकारचा व्यापार पकडून हा साधारणपणे शंभर अब्ज अमेरिकन डॉलर्स इतक्या पातळीला नेण्याचा भारत आणि रशिया या दोघांचाही मानस आहे. तर हे भारत हे पुतिन यांच्या भेटीचं महत्व आपल्याला विशद करता येईल.
पुतिन यांच्या दोन दिवसीय दौऱ्यासाठी विशेष तयारी करण्यात आली आहे. दिल्लीत ते गुप्त ठिकाणी राहणार आहेत. याचा तपशील सार्वजनिक करण्यात आलेला नाही. चार आणि पाच डिसेंबरला दिल्ली मल्टी लेअर सुरक्षेच्या घेऱ्यात असेल. राजधानीत बहुतेक ठिकाणी SWAT team, anti terror squad, quick action team तैनात आहेत. रशियाचे ॲडव्हान्स सिक्युरिटी टीमचे पन्नासहून अधिक सदस्य आधीच दिल्लीत पोहोचले. पुतिन जिथं जातात तिथं ते जाण्याआधीच त्यांचे रक्षक त्या देशात मिसळून जातात. त्यांची ही अदृश्य सेना मानली जाते. पुतिन यांच्यासह एक पोर्टेबल लॅब असते. यात त्यांच्या भोजनाची सेवनापूर्वी चाचणी होते. चाचणी योग्य ठरल्यास ते जेवण करतात. त्यांचा आचारी देखील त्यांच्यासह प्रत्येक दौऱ्यावर हजर असतो. त्याच्या हातचंच ते जेवतात. ते जेवणही लॅबमध्ये आधी टेस्ट केलं जातं. खाद्यपदार्थ आणि पाणीही रशियातूनच आणलं जातं. याही वस्तूंची चाचणी केली जाते. इतकंच नाही तर पुतिन प्रत्येक दौऱ्यात त्यांच्याबरोबर पोर्टेबल टॉयलेटही नेतात. रशियन अध्यक्षांची कोणतीही वस्तू परदेशी राहता कामा नये. या वस्तूंच्या आधारे अध्यक्षांबाबतची माहिती परदेशी यंत्रणांच्या हाती लागण्याची शक्यता असते. सुरक्षेच्या कारणास्तव ही बारकाईनं काळजी घेतली जाते. तेव्हा भारतासारख्या मित्र राष्ट्राच्या दोन दिवसीय भेटीवर पुतिन येत असले तरी सुरक्षेबाबत मात्र कोणतीही तडजोड केली जात नाही. Bureau report, N D T V Marathi.